महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray हे 21 ऑगस्टपासून विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. या विदर्भाच्या दौऱ्याची सुरुवात ते गोंदिया इथून करणार आहेत. गोंदिया येथे त्यांचा हा दुसरा दौरा असणार आहे आणि या दौऱ्यापूर्वी मनसे सैनिकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि आपण जर बघू शकता, गोंदिया शहरामध्ये मनसे सैनिकांनी प्रचंड बॅनरबाजी केली आहे. या बॅनरवर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख Raj Thackeray यांचा करण्यात आलेला आहे. 2008मध्ये Raj Thackeray गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर प्रथम आले होते आणि त्यानंतर आता हे दुसऱ्यांदा त्यांचा हा दौरा असणार आहे. सत्तेपासून नेहमी दूर असणारे ठाकरे कुटुंबातील Raj Thackeray यांना बहुमत नसताना देखील ते मुख्यमंत्री होतील का हा प्रश्नचिन्ह असताना कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह बघायला मिळत आहे आणि कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असे बॅनर लावलेले आहे. या बॅनरवरून राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगू लागलेली आहे. Raj Thackeray यांनी आगामी काळामध्ये होऊ घातलेली विधानसभा निवडणूक स्वबळावर लढण्याचा नारा दिलेला आहे. यापूर्वी त्यांनी मराठवाड्याचा दौरा पूर्ण केलेला आहे. या मराठवाड्याचा दौरा पूर्ण झाल्यानंतर आता ते विदर्भाच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा मराठवाड्या दौऱ्यादरम्यान अनेक घडामोडी पाहायला मिळाल्या, त्यामुळे आता विदर्भ दौऱ्यात देखील पुन्हा काही घडामोडी घडतात का आणि Raj Thackeray आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने गोंदिया येथील आपल्या मनसे सैनिकांना काय कानमंत्र देतात ते पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Devendra Rahangdale, ABP Majha, Gondia.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.